Snow Music Studio. Snow Music Studio. Snow Music Studio. Snow Music Studio.
सर्वांना जय हरी. गेले 20 वर्षापासून हे मंडळ संत वामनभाऊ महाराज, संत भगवान बाबा महाराजांच्या सेवा प्रतिष्ठानाच्या द्वारे हे मंडळी सेवा करतात आणि त्याच्यातून एक ज्ञान प्रबोधन व्हावं, समाजाचं संघटन व्हावं, समाज एक सुसूत्रतेने राहावा आणि युवकांचं संघटन व्हावून आबालवृद्ध, लहान थोर हे सगळ्यांनी एकत्र येऊन संतांच्या उक्तीप्रमाणे मार्गक्रमण करून आपलं जीवन एक व्यवस्थित आनंदीमय करण्याकरता हा उपक्रम गेले 20 वर्ष या धर्ममंडपात होतोय. आणि आज आपण तुम्ही पाहताय, आज या सगळ्या युवकांचं एकत्रितकरण आणि यांचं हे जे चैतन्य, यांचा उत्साह आपण मगाशी कीर्तनात पाहिलात की या उत्साहच सांगतोय की यांची भावना किती मोठी आहे. आणि देवप्राप्तीकरता तुमचं ज्ञानापेक्षा तुमची भावना अति महत्त्वाची असते आणि ती गेले 20 वर्ष हे मंडळ करून दाखवतोय. आणि हाच आनंद, याची देही याची डोळा, भोगुमुक्तीचा सोहळा आता आपण पाहताय. हे युवकसुद्धा आनंदाने, भक्तिभावाने एक साधू संतांच्या मार्गाला चालतायत आणि हाच मोठा आनंद मला होतो आणि मी प्रतिवर्षी म्हणून येत असतो.
आज व्यसनाच्या आडी काही युवक गेलेले आहेत, तरुण गेलेले आहेत, यांना संदेश काय द्याल आपण?
यांना एकच संदेश देईन की आपलं जे आयुष्य आहे ते बहुमोल आहे आणि ते पुन्हा कोणत्याही प्रकारच्या अर्थार्जनाने, पैशाने मिळणार नाही. ईश्वरांनी जे दिलं आहे त्याचा छान वापर करा, निर्व्यसनी व्हा, कोणत्याही प्रकारचं व्यसन लागू देऊ नका. व्यसन लावायचं असेल तर समाजहिताचं, आईवडिलांच्या सेवेचं, होतकरूपणाचं आणि आपण काहीतरी कर्तृत्वपणाचं व्यसन लावा तर आयुष्य सुधारेल. मग वाईट व्यसनं करून आयुष्य बर्बाद होण्यापेक्षा आपण चांगलं व्यसन लावून, याचा अर्थ आईवडिलांची सेवा, समाजाची सेवा, देशाची सेवा करून एकोप्याने आपण आपलं जीवन सुरळीत करावं आणि व्यसनं त्यागावी. आम्ही दिव्य संदेश सर्वांना देतो.
संत वामनभाऊ व संत भगवान बाबा व मुंडे साहेब हे जर आमच्या मराठवाड्यामध्ये जन्माला आले नसते तर आमचा समाज अजून पण तिकडे डोंगरामध्ये, दऱ्याखोऱ्यामध्ये तिकडंच भटकत राहिला असता.
कारण की या तीन महात्म्यांचे आमच्या सर्व समाज बांधवांवर, फक्त वंजारीच समाज नाही, तिकडे मराठवाड्यातले सर्व समाजी बांधवांवर हे बाबांचे व भाऊंचे एवढे उपकार आहेत. कारण की आम्ही सात जन्म जरी आम्ही ते फेडू शकत नाही. त्याच्यामुळे बाबांचा आम्ही गेले 20 वर्ष अखंड हरिनाम सप्ताह चालवत आहे. कारण की बाबांचं कार्य महाराष्ट्रात प्रत्येक कोपऱ्यामध्ये, कान्याकोपऱ्यामध्ये पोहोचलं पाहिजे. त्याच्यासाठी आम्ही एकदम मोठ्या उत्साहामध्ये भाऊंची आणि बाबांची पुण्यतिथी साजरी करतो. कारण की या पुण्यतिथीला आमच्याकडे अनेक मान्यवर येत होतात. मान्यवर पंकजाताई धनंजय मुंडे ताईंनी गेल्या वर्षी आम्हाला सांगितलं होतं, मी येईन आणि स्वयंपाक करेन. आम्ही त्यादिवशी निमंत्रण द्यायला गेल्यानंतर ताईंनी आठवलं, या वर्षी मी अगोदर येणार 10 मिनटं आणि स्वयंपाक करणार आणि जेवण पण वाढणार. कारण की या सप्त्याला आल्यानंतर बाबांचे आशीर्वाद हे आमच्या पाठीशी असतात, त्याच्यामुळं आम्हाला काहीही कमी पडत नाही. त्याच्यामुळं जोपर्यंत आम्ही सर्व मंडळी जिवंत आहोत तोपर्यंत बाबांचं कार्य असंच चालू राहू दे. आमच्या मंडळाचे अध्यक्ष हरिदास सोने, आमचे आधारस्तंभ सुनील खाडे आणि आमच्या भगिनी सीताताई पाटील, त्या उपमहापौर येतात, पण ह्या सप्त्यामध्ये कधीच बोलत नाहीत मी उपमहापौर आहे. जेवण वाढायचं, पात्र वाढायचं आणि आमचे त्यांच्या पाठीमाग असणारे सदाशिव पाटील, कारण की जेवणाचे सगळं ते पुढं कधीच येत नाही. ते जे जेवण बनवतं लागणारं ते रात्रंदिवस रात्री 3 वाजता झोपतात आणि सकाळी 7 वाजता भाजी आणायला जातात. तरी पण सदाशेठचे सर्वात जास्त या सदाशेठचे आम्ही मंडळ जेवढे उपकार मानू तेवढे कमीच आहे. आणि भाऊबाबाचे आशीर्वाद त्यांच्या पाठीशी आहे, त्याच्यावर कोणालाही आमच्या मंडळातल्या लोकांना काही कमी पडत नाही. आमची पाठीमागं टीम आहे, 60-70 जण बसलेले आहे, ते सर्व पाठीमागं टीम सांभाळते. आम्ही फक्त मंडळाला ही टीम आहे, मंडळात काय कमी पडेल काय नाही तेवढंच करतो. आम्ही घरी जाऊन एकही पावती कोणाच्या घरी जाऊन देत नाही, फक्त इथे येईल ते टेबलावर देणगी देतो. अन्नदाते पण आमच्याकडे मोठ्या प्रमाणात आहे. त्याच्यामुळे मग या मंडळाला गेली 20 वर्षे कधीही काही कमी पडत नाही आणि 24 तास अन्नदान चालू असतं. सर्वांना माझा जय भगवान, बाबांचा आशीर्वाद सर्वांना आहे आणि सर्व सहकाऱ्यांना माझी विनंती आहे, अजून पण जे भाविक राहिले असते त्या भाविकांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा ही माझी नम्र विनंती.
20 वर्ष झाले संत भगवान बाबा वामनभाऊ यांच्या पुण्यतिथीनिमित्त खांदा कॉलनी येथे सप्त्याचं आयोजन केलं जातं. या सप्त्यासाठी खांदा कॉलनीतील सप्त्यासाठी सर्व समाज बांधव तसेच आमदार प्रशांत ठाकूर, धनंजय मुंडे साहेब, पुन्हा पंकजाताई मुंडे हे सर्वांचा हातभार असतो. त्याचबरोबर संत वामनभाऊ भगवान बाबा यांनी शिक्षणाला जसं आध्यात्मिक ह्याच्याबरोबर शिक्षणालाही महत्त्व दिलेलं आहे. तर यातून की शिक्षणासाठी शेती विका पण शिक्षण करा असं संदेश पण दिलेला आहे त्यांनी. तर त्यामुळेच वंजारी समाजामध्ये सुद्धा सध्या सर्व दिसतं, अधिकारी वगैरे दिसतात ते त्यामुळंच दिसत आहेत की बाबांचा आदेश मानून सर्वांनी हे केलेलं आहे. त्यामुळं सर्वत्र मला वंजारी समाजाचे अधिकारी, कर्मचारी सगळे दिसत आहेत. आणि खांदा कॉलनी येथे 8 दिवस सकाळी 6 वाजल्यापासून संध्याकाळी 12-1 वाजेपर्यंत अन्नदानाचा कार्यक्रम चालू असतो. या अन्नदानासाठी सुद्धा बरेचसे लोक अन्नदान पाठवून देतात. आम्ही वर्गणी घेत नाही, अन्नदान रूपी घेतो. त्यामुळे आमच्याकडे अन्नदान कधीही कमी पडत नाही. शेवटपर्यंत भरपूर अन्नदान.
नमस्कार. श्री वामन भाऊ आपले सर्वांचे लाडके यांनी आज आम्हाला सर्वांना मार्ग दाखवला. ते संत वामन भाऊ यांची पुण्यतिथी निमित्ताने या ठिकाणी आम्ही सप्ताह भरवत असतो आणि या सप्त्यासाठी हजारो लोक येत असतात आणि त्याचा लाभ घेत असतात. कारण हे सर्व सप्ताह कसा होतो हे सर्वांना माहीत आहे आणि आमच्या सर्व कमिटीची लोक 2 महिन्यापासून काम करत आहेत. कारण सप्त्यासाठी झटणारे लोक का झटतात हे फक्त त्यांनाच माहिती आहे. कारण हा सप्ताह आपल्यासाठी नाही तर आपण सर्वांसाठी करत असतो. आम्ही फक्त एवढंच विनंती करत असतो का आमचे जे नेते आहेत, आमच्या पंकजाताई सर्वांच्या लाडक्या आणि सर्वांच्या लाडक्या आमदार प्रशांत ठाकूर साहेब, रामचंद्र ठाकूर साहेब असतील, प्रशांत प्रणयदादा ठाकूर साहेब असतील, मुंडे साहेब असतील, सर्वच आमचे नेते या ठिकाणी येऊन आम्हाला शुभेच्छा देतात आणि आम्हाला ह्या ठिकाणी सप्त्याला भेट देतात. परत त्यांचंसुद्धा आम्ही मनापासून आमच्या मंडळाच्या वतीने मी त्यांचा आभार मानते. कारण आमचं मंडळ सारखं काम करत असतात. कुठलाही असा माणूस म्हणजे या ठिकाणी जर बघितलं, महिला असेल, भगिनी असेल, माझ्याकडे महिला भगिनी असतील, कधी कुठे लाजत नाही. कारण आता तर माहीतच आहे तुम्हाला, या ठिकाणी आमचे उपाध्यक्ष खाडे साहेब आहेत, अध्यक्ष वनवे साहेब आहेत, देवीदास खेडकर साहेब आहेत, हे सर्व मोठ्या मोठ्या पदांवर आहेत, तरीसुद्धा कुठलंही लाजत नाही. कारण हे लाजासारखं काहीच नाही आहे. कारण हे बाबांचं कार्य आहे आणि कार्य करताना लाजायचं नाही, कुठे कुठे झुकायचं नाही, फक्त आपल्या बाबांसाठी करायचं आहे म्हणून सर्व काम करत असतात. मी ह्या ठिकाणी सर्व या लोकांना, माझ्या ज्या महिला भगिना किंवा आमच्या इथल्या जनतेला मी खरंच मनापासून त्यांचा धन्यवाद देईल. कारण इथे येऊन ते चांगले लाभ घेतात. आतासुद्धा भोजन चालू आहे, ते भोजन करत असताना खूप मला आनंद होते. कारण आमच्या या ठिकाणी कुठलाच अन्नदान म्हणजे कमी होत नाही. अन्नदान का कमी होत नाही? तर आमच्या बाबांची ती पुण्याई आहे आणि लोकांना ते पुण्य लाभतं, म्हणून आज या ठिकाणी येऊन सर्व अन्नदान पाहत असतात, करत असतात. मग बरेच लोक आम्हाला ह्या ठिकाणी म्हणजे अन्नदान करत असतात. त्यासाठी आम्ही सर्वांचा आभार मानते. माझ्या मंडळाच्या वतीने आणि माझ्या वतीने त्यांचा मी आभार मानून इथेच थांबते.